झुंजार SC 37 news Osmanabad. झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात झुंजार SC 37 news Osmanabad YouTube चॅनलच्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. गावागावात झाली हरित धाराशिव उस्मानाबाद अभियानाची पूर्तता. 15 लाख झाडे लावण्यासाठी अनेक शाळा, महाविद्यालये, अनेक सामाजिक संस्था, ग्रामपंचायतचे कार्यालये, कर्मचारी, कृषी, महसूल इत्यादी सर्व विभागाकडून सामील होऊन केली वटवृक्ष लागवडीची पूर्तता. धाराशिव उस्मानाबादच्या ई प्रणाली केंद्रांना शासनाने दिली सामाजिक पारदर्शकता विषयी केले समाधान व्यक्त. जिल्ह्यानेही मारली ई सेवा प्रणालीमध्ये आघाडी. महाराष्ट्र बँकेत मराठी भाषा बोलणारे लोक नियुक्त करावे करण्याची मागणी तुळजापूर येथील बँकेच्या ग्राहकांनी केली आहे. भाषा संवाद साधताना येते अडचण. तुळजापूर तालुक्यात शहरात नळदुर्ग रोडवर SBI बँकेच्या शाखेच्या समोर पैसे मोजताना 10,000 रुपये चोरून नेल्याची तक्रार सोमनाथ दवेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा झाला दाखल. उस्मानाबाद धाराशिव ग्रामीण पोलिसांच्या धर्तीवर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील दोन महिला पोलीस कर्मचारी घोडे व पलांडे यांना 30,000ची लाच घेताना लाचलुचपत विभागाने पकडले. धारूर येथे चोरी केली कोणी यावरून गावातील दोन गटात तुंबळ हाणामारी. बेंबळी पोलिसात अट्रॉसिटी व मारहाणीचा गुन्हा झाला परस्पर विरोधात दाखल. धाराशिवमधील RTOच्या चर्चेत वसुलीसाठी शेताच्या बांधावर गाडीचा केला पाठलाग. सर्वत्र चर्चेचा बनला RTOचाच विषय. उस्मानाबाद धाराशिव परिसरात पाऊस नसल्याने धगाटा वाढला. उन्हाळ्याच्या प्रमाणे उडतोय सगळीकडेच धुराळा. खड्डेयुक्त धाराशिव शहरात जागोजागी अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या नावाखाली खोदलेले खड्डे, रस्ते दुरुस्तीकडे नगरपालिका जागी होईना. अनेक ठिकाणी डांबरीकरण केलेल्या भागातही मॅट काही पडेना आणि खड्डे काही बुजल्या जाईनात. या होत्या झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलवरील 10 ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार SC 37 news Osmanabad या ब्लॉगला फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद.